दररोज गाडीवरचा प्रवास, उभं राहून काम किंवा तीन ते चार किलोमीटर चालणं हे जर का होत असेल ना, तर हा पदार्थ तुमच्या खाण्यात आलाच पाहिजे. नमस्कार, Damskitchenमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक वाटी खोबरं खिसून घेतलंय, अगदी बारीक खिसून घेतलंय आणि हे मातीच्या तव्यावरती आपण भाजून घेणार आहोत. मातीच्या तव्यावर खोबरं अगदी खरपूस म्हणजे कुठलाही पदार्थ छान भाजला जातो. पोळी भाकरी सुद्धा छान भाजली जाते बरं का. आता आपल्या बायकांचं ना रोजचं काम आणि व्याप, त्यामुळे स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि मग कधी कंबरदुखी, कधी पायदुखी, कधी अंगदुखी, तर कधी केस गळती, काही ना काहीतरी मागं असतंच. तर त्याच्यावरती हा रामबाण उपाय बघा. आता इथं मी अगदी मोठे दोन चमचे तीळ घेतलेत. हे तीळ बहुउपयोगी आणि बहुगुणी आहेत. पांढरे तीळ ते सुद्धा आपण छान लालसर होईतोपर्यंत, तडतड उडे तोपर्यंत भाजून घेणार आहोत. आपल्याला ना शरीराची कमतरता भरून काढायची गरज असते, पण खरं तर आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करत राहतो. अगदी स्वयंपाकघरातल्या छोट्या छोट्या पदार्थामधूनच आपल्या शरीरात असणारी कमतरता भरून निघते, पण आपणच ते खायचं किंवा करायचं टाळतो. तर आज मस्त असा हा पदार्थ खाल्ल्यानंतर तुमची कंबरदुखी, केस गळती, अगदी हृदयाचे प्रॉब्लेम सुद्धा दूर होतील. आयुर्वेद खरंच असं सांगतं. तर आता इथं मी एक चमचाभर जिरे भाजून घेतलेत. तुम्ही नेहमी बघा, जेव्हा ज्येष्ठ नागरिकांचे गुडघे दुखतात किंवा हात दुखतात तेव्हा डॉक्टर सांगतात की तुमच्या हाडांचं वयामानानुसार वंगण कमी झालंय. आणि मग हे वंगण मिळतं कशातून, तर या पदार्थामधून. तर आता दोन चमचे धणे ते पण चांगले खरपूस भाजून घेऊयात. इथं कधीही मी गॅस अजिबात मोठा केलेला नाही किंवा मध्यम केलेला नाही. एकदा तवा तापला की बारीक गॅसवरतीच हे सगळं साहित्य मस्त असं भाजून घ्यायचं. आपण जो आहार घेतो ना त्या आहारामध्येच खरं तर आपलं आरोग्य लपलेलं असतं. हे धणे छान भाजले गेले की नाही की त्याचा मस्त असा वास आपल्या पदार्थाला येतो बरं का, म्हणून धणे सुद्धा भाजून घालायचे. आणि एक सिक्रेट कंटेंट सांगणार आहे की तो आतापर्यंत तुम्ही कधीच या पदार्थामध्ये वापरला नसेल. बारीक गॅसवरती धणे चांगले खरपूस होईतोपर्यंत, हलकासा धूर निघेतोपर्यंत भाजून घेऊयात. हे बघा, आता हे धणे भाजून झाले. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. इथं मी एक पसरट भांडं घेतलंय आणि त्या पसरट भांड्यामध्येच सगळे पदार्थ गार व्हायसाठी काढून घेते. भाजून झाला की बाजूला काढून घ्यायचा. आता हा आहे सिक्रेट पदार्थ. याच्यामुळं आपल्या या पदार्थाची चव जी आहे ना ती खमंग आणि खरपूस होते. हे आहे डाळिंब.
हे फुटाण्याचं डाळ चवीला खूप छान लागतं, फक्त लालसर होईतोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. बरं, आता मगाचपासून सिक्रेट सिक्रेट म्हणते, आता सांगूनच टाकते की तुम्हाला की आता आपण करतोय काय. आपण करतोय खमंग अशी जवसाची चटणी. जवस हृदयासाठी चांगले आहेत, केसासाठी चांगले आहेत, अंगदुखीसाठी चांगले आहेत आणि शरीरात तेलाची कमी भरून काढतात. म्हणजे जर का हाडांचं वंगण कमी झालं असेल ना तर ते भरून काढायला जवस आणि तीळ हे या दोनच तेलबिया चांगलं काम करतात. म्हणून जर का तुम्ही गुडघेदुखीसाठी डॉक्टरांच्याकडे गेला ना तर डॉक्टर सांगतात की रोज एक चमचा जवस तरी आहारात ठेवा. काही जण जवस भाजून त्याला मीठ आणि हळद लावून बडीशेपसारखे खातात आणि बऱ्याच जणांना त्याचा फरक पण पडलाय. आता जवसाची चटणी हा खरं तर आपला पारंपरिक आहार आहे. जेवणात डाव्या बाजूला लोणचं, चटणी किंवा कोशिंबीर आणि चटणी जर म्हणली ना तर मग लसणाची चटणी, कारळ्याची चटणी, तशी ही जवसाची चटणी. पण याला खमंगपणा येण्यासाठी मी इथं फुटाण्याचं डाळ वापरलंय, त्यामुळं चव पण छान येते आणि चटणी टिकते पण छान. आता इथं मी वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम जवस घेतलेले आहेत. हे जवस खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे त्याच्या लाह्या फुटल्या पाहिजेत, थोडेफार तडतडले पाहिजेत. आणि हो, हे पण अगदी बारीक गॅसवरती भाजायचे. खरं तर प्रत्येक स्त्रीनं हा व्हिडिओ पाहिला पाहिजे आणि पाहिल्यानंतर हा पदार्थ म्हणजे ही चटणी घरी केली पाहिजे. ही चटणी कमीत कमी पंधरा दिवस बाहेरच्या हवामानाला छान टिकते. जवस ही तेलबी आहे आणि ती आरोग्यदायी पण आहे. मग रोजच्या जेवणात जर काही चटणी असेल ना तर आपल्या तक्रारी कमी व्हायला मदत होते आणि जेवणाची चवसुद्धा वाढते बरं का. म्हणजे लहान मुलांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना, अहो त्यांचंच काय, अगदी आपल्याला सुद्धा खूप उपयोगी असा हा पदार्थ आहे. आणि एकदा केल्यानंतर पंधरा दिवस टिकतो, म्हणजे रोज रोज करायचा व्याप नाही. कधी पाहुणे येणार असतील तर खमंग चव म्हणून किंवा टेस्ट म्हणून घ्यायला काय हरकत आहे. बरं, बाहेरून आपण चटण्या विकत आणू शकतो, पण त्या टिकवायच्यात म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी प्रिझर्वेटिव्ह असणारच. मग त्यापेक्षा घरच्या घरी जर अशी खमंग भाजलेली चटणी तयार केली, फक्त भाजण्यामुळं ही चटणी जास्ती दिवस टिकते, मग काय हरकत आहे ना. एकदा नक्की करून बघा बरं का. आणि हो, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता बघा, आपले जवस छान लालसर भाजले गेलेत, अगदी मस्त अशा लाह्या फुटल्यात, तडतडलेत. आता हे जवस सुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात.
आता जवळून अगदी बघा कसे भाजले गेलेत ते. आता ही चटणी जी आहे ना ती थोडीशी तेलकट होते, मग याच्यावरती तूप घालायचं किंवा तेल घालायचं आणि भाकरी सोबत, खरं तर भाकरी बाजरीची जर असेल ना तर एकदम भन्नाट लागते बरं का. तर आता हे सगळं साहित्य एकत्र करायचं आणि त्यानंतर पुन्हा तव्यावरती अगदी पोहे खायचा एकच चमचा किंवा अर्धा चमचा जरी असेल ना तरी बास होईल एवढंच तेल घालायचं. तेल आपण जे स्वयंपाकघरात वापरतो ना ते घालायचं आणि त्याच्यावरती अगदी पंधरा ते वीस आपल्या लसणाच्या सोललेल्या पाकळ्या घालून घ्यायच्या. आता या लसणाच्या सोललेल्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या सुद्धा लालसर होईतोपर्यंत म्हणजे खरपूस होईतोपर्यंत परतवून घेऊयात. हा जर लसूण तुम्ही घातला नाहीत ना तर लसणा ही जी चटणी आहे ती अगदी महिनाभर टिकते बरं का. पण लसूण वापरला, लसणाचा ओलसरपणा असतोच, त्यामुळं थोडे कमी दिवस टिकते. मग इथं मी एक लाल मिरची घेतली, एक दुस म्हणजे एक तिखटपणाची आणि एक रंगाची, अशा दोन लाल मिरच्या घेतल्या. दोन्हीचे देठ काढून घेतले आणि नंतर लसूण आणि मिरची अशी छान परतून घेतली. आता बघा हे पण आपलं सगळं साहित्य परतून झालं. आता हे व्यवस्थित लालसर लसूण झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि थोडंसं कोमट होईतोपर्यंत ठेवून द्यायचं. आता हे जे सगळं साहित्य मगाशी आपण भाजून घेतलं ना ते सुद्धा याच्यामध्ये तव्यावरती घालायचं, चांगलं हलवायचं आणि गार होईतोपर्यंत ठेवून द्यायचं. हे बघा आता गार झाल्यानंतर काय करायचं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये, खरं तर दगडी खलबत्त्यामध्ये जर कुटलीत ना तर त्याची चव आणखीनच वेगळी येते, पण पटकन करायचे असेल तर सरळ मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य काढून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालून चवीनुसार मीठ घालून घ्या आणि मिक्सरवरती अगदी बारीक करून घ्या. मस्त अशी चटणी तयार होते बरं का. आमच्याकडे तर सगळ्यांना ही चटणी खूप आवडते आणि सगळे पौष्टिक घटक असल्यामुळं चवीला पण छान आणि आरोग्याला पण छान. अगदी खरं तर मुठभर चिरमुरे घेऊन त्या चिरमुऱ्याला ही चटणी लावून त्याच्यावरती तेल आणि मीठ घालून सुद्धा आम्ही चारच्या वेळेत खातो बरं का. तुम्हालाही ट्राय करायचं असेल ना तर नक्की करू शकता. बघा किती छान चटणी झाली. आता ही चटणी भरपूर प्रमाणात झाली, बाजूला ठेवायची म्हणून एका बरणीत काढून घेतली आणि उरलेली एका बाउलमध्ये काढून घेतली. सगळं साहित्य वापरल्यामुळं चटणी एवढी सुंदर, इतकी छान आणि एकदम मोकळी झाली आहे. बघा किती छान दिसते की नाही. <clears throat>